आपल्या जीवाचा जीव जीवलग मित्र मामले साहेब ताबडतोब बोलून घेतला पाहिजे. ओ मामले साहेब, ओ मामले साहेब,
चष्मा पाडला, चष्मा पाडला माझा.
अरे नालायक माणसा, गावची यात्रा जवळ आली, कळत नाही का मग लवकर यायला?
हा, अरे गावची यात्रा आली बरोबर आहे.
मग हा हा
अरे पण तू आला अगोदर, मला पत्र बित्र काय पाठवायचं तू?
अरे आता पत्र राहिले कुठं, आता डायरेक्ट टेलिफोन.
हा, टेलिफोन.
आणि मग मी तुला कधीच टेलिफोन केला होता?
अरे मला हुशार आहे. अरे काय सांगायचं, तुझा जसा फोन आला तसा मी काय काय मुंबईवर निघालो.
हा हा काय बोलतो?
मग अरे मुंबईला आता दोन वर्ष झालं कामाला लागलो, मुंबईला लागलो कामाला.
तू मुंबईला कधी गेलाय? मुंबईला गेला? मला वाटलं मुंबईला गेलाय.
अरे एकच झालं.
एकच झालं.
हा, काय सांगायचं, तुझा पत्र फोन आला तसं मी मुंबईवर घाई घाई निघालो.
हा मिळाला
अरे काय सांगायचं, काय आपल्या प्रगती झाली तुझी.
प्रगती.
हा, तू आला नाक्यावरती निघून, मी मला काय काय म्हणजे नाक्यावरती निघून जावा.
आणि मग काय?
काय सांगायचं, तुझी बायको अंगणामध्ये येऊन हिमालयाला, तसं तुझ्या बायकोनी मला पाहिलं, मला म्हणते दाजीबा अलीकडे या, इकडे या.
हा माझी बायको. होय. हा अलीकडे या.
हा, माणूस घाण किती माणूस किती.
माणूस के माणूस के मग हा
मी म्हणणार नाही, मला ताबडतोब नाक्यावरती गेलं पाहिजे.
गेलं पाहिजे.
म्हणलं दाजीबा मी तुम्हाला सोडणार नाही.
हा नाही नालायका हे कधी बोलणार?
अरे चहा पाणी घेतलं.
लोक हाणतील ना.
हा, वहिनीला म्हणलं वहिनी काय दिवसाने आलो मी.
हा हा बरोबर आहे, झाले असेल.
म्हणलं बरोबर आहे तुमचं, तुम्हाला सुद्धा आठवण झाली असेल, कारण प्रेम स्वभाव वहिनीचा.
आपण बारीकपणापासूनचे मित्र.
हा बरोबर.
मग
म्हणलं वहिनी असं करा, ताबडतोब जेवण बनवा.
हा हा
वहिनी मला म्हणली दाजूबा पाणी घ्या. मी पाणी घेतला आणि मला वहिनी म्हणली वर चढा.
अरे नालायका, आबा हे कधी बोंब म्हणणार?
जिन्यानी जिन्यानी. आता तुझा आरसीसीचा बंगला, अरे तुझा आरसीसीचा एवढा मोठा बंगला आहे.
जिना बदलू.
अरे मी खेड्यातला खेळवायला राहणारा माणूस, झोपडपट्टी राहणार.
अरे लोकांचा गैरसमज होईल ना.
काय होणार आहे बाबा गैरसमज आहे. अरे खेड्यातल्या येण्या माणसाला काय समजणार आहे? पायऱ्या कुठला आहे तर हा बंगला कुठे?
हा आणि मग काय केलं?
हा, काय सांगायचं, ताबडतोब जिन्यानी वर चढला.
हा चालला.
वहिनी मला म्हणली दाजीबा वर चढा, खाटावरती खाटावर.
हा तू मला अटॅक आणशील आता.
तसं नाही बाबा, अर्थाचा अनर्थ करून घेऊ नको.
हा
मराठी भाषा बोलली, मराठी भाषा बोलली तशी बोलते, पळवी तशी पळते, चालवी तशी चालते आणि बोलत तशी बोलते.
अरे तू बोलतोय तसा चालते. आपण मेलो त्या भाषेला काय चाटीतो
तसं काही तुझ्या पोटा शानवर ऐकू येऊन गेलो नको बाबा.
नाही येणार, पण तू नीट बोल ना.
काय सांगायचं, पहिली मला म्हणली दाजीबा मी ताबडतोब जेवण करताय आणि दोन घास खा आणि नंतर तुम्ही नंतर तुम्ही निघून जा.
हा हा मग हा बायको सुधरण आपली. हा.
मी म्हणलो वहिनी मला लय थकवा आलाय.
थकवा आलाय.
हा, वहिनी स्वयंपाक करायला घातल्या, स्वयंपाक करायला घातला वहिनी, मी खाट्यावरती बसलो, बसता बसता मला डुकली आली आणि तिथंच गार झोपून गेलो.
जमून आला असेल. हा. हा. हा, डुकले आले. दमून आला होता.
दमून आल्यानंतर हा, आली डुकली.
डुकले आले असेल. तू झोपला.
आता वहिनीचं जेवण झालं, वहिनी माझ्या जवळ आली आणि असं हळूहळू उठावलं मला, मला
झालं. हा. तू मला नक्की मारतोय.
मला हळूहळू उठावलं.
मग आता कधी बोलणार? मी मेलो.
अरे मला अरे मला बोलू दे ना.
तू कधी बोलणार?
वहिनीने मला हळू उठावलं, मला मला म्हणली दाजीबा ताट झाले जेवणाचं.
उठवलं. हा. तू आता मरशील.
मी जेवण केलं आणि ताबडतोब आलो.
हा.
म्हणला मित्राला घाटवरती भेटलं पाहिजे. असू दे, त्याची अलीकडे त्याची म्हण आहे विनोद असावा राग नसावा, मित्र मित्राला भेटेल मनाचा संशय.
म्हणून आला काय? हा. नाही. मला तसं दोघ जण जवळ आली.
आपण जमलो दोघ जण मित्र, आपल्या गावची यात्रा जवळ आले आहे. आपल्या विनोद सम्राट तिसरा मित्र पाहिजे.
पाहिजे.
बांगर साहेबांना ताबडतोब बोलून घेतो.
बोलून घे.
हो बांगर साहेब,
राम राम बाबळे, कसं काय चालेल?
अरे बरे बाबा, तुझ्या पायाच्या पुण्याला अगदी बरे.
दगड सर, तुमचं कसं काय चालेल?
एकदम म्हणजे मग साहेब, मला असं समज होत तुम्ही गेले
आ पुढा नका आयला म्हणजे आम्हाला पाठवतो, तू मागे राहतोय वय रे.
गेले.
हे बघा मित्र, अरे मित्र, अल्पमते हिला काही वर्णू तुमचे उदक तारीले पाशाने हे महिमाना नामाचे
हा बरोबर आहे, बरोबर आहे. अरे वा, काय हिरे काय हिरा.
मग पंढरीला जाऊन आला वाटतो.
हा
आणि मग कसं नाम घेऊन आलो बाबा.
बरोबर आहे.
अरे मित्र, या कलियुगामध्ये माणसाला जर जगायचं असेल तर काकडा केला पाहिजे, हरिपाठ केला पाहिजे,
हा हा बरोबर आहे.
गेला पाहिजे.
मामा,
नियमाचं भजन केलं पाहिजे.
गेलं.
अ मामा, मला तुम्हाला एक विचारायचे.
आ काय?
अहो मला मागच्या वेळेस फोन आला.